महाराष्ट्रातील कापूस उत्पादक पट्ट्यात मागील दहा पंधरा दिवसापासून सततचा पाऊस आहे. हवामान देखील ढगाळ आहे, त्यामुळे वातावरणात आर्द्रता वाढलेली असून सूर्यप्रकाशही कमी आहे. त्यामुळे सध्या रोप अवस्था ते शाकीय वाढीच्या दरम्यान म्हणजेच पेरणीपासून चाळीस दिवसापर्यंत असलेल्या कपाशी पिकात तुडतुडे या रसशोषक किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. कपाशीतील तुडतुड्यांची लक्षणे काय आहेत आणि त्यावर उपाय काय करायचे याविषयी नागपूर येथील केंद्रीय कापूस संशोधन संस्थेतील तज्ज्ञांनी दिलेली माहिती आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. सुरुवातीच्या शाकीय वाढीच्या अवस्थेतील पिकाच्या वाढीवर विपरीत परिणाम होऊन उत्पादनात घट येऊ नये यासाठी तुडतुड्यांचा प्रादुर्भाव वेळेत रोखणं गरजेचं आहे. त्यानुसार लगेच उपाययोजना कराव्यात. तुडतुडे ही कीट पोपटी रंगाची आणि त्रिकोणी आकाराची असून पंखांच्या मागील बाजूस गर्द काळे दोन ठिपके दिसतात. ही कीड तिरकस चालते. पिल्ले आणि प्रौढ दोन्हीही कोवळ्या पानाच्या खालील बाजूस राहून रसशोषण करतात. त्यामुळे पाने खालच्या बाजूला वाळलेली किंवा वाकडी झालेली दिसतात. पानांच्या कडा सुरुवातीला पिवळसर बनतात. कालांतराने पिवळ्या रंगाचे लाल तांबूस तपकिरी रंगात रूपांतर होऊन पीक लालसर झालेले दिसते. कपाशीच्या वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेत आलेला लालसरपणा हा अनेकदा शेतकऱ्यांना लाला विकृतीसारखा वाटतो. मॅग्नेशियम किंवा नत्राच्या कमतरतेमुळे बोंड लागणे ते त्याची वाढ होणे या अवस्थेत म्हणजेच नव्वद दिवसांपासून पुढे लाल्या आणि तुडतुड्यांचा प्रादुर्भाव दिसून येतो. अचूक निदान झाल्यास योग्य उपाययोजना करणं शक्य होतं. त्यामुळे सुरुवातीच्या काळात म्हणजे साठ दिवसांपेक्षा कमी आलेला आणि नंतरचा लालसरपणा यातील फरक ओळखणं अत्यंत गरजेचं आहे. आता पाहूयात यावर काय उपाययोजना आहेत ते. पीक चाळीस ते पंचेचाळीस दिवसांचं झाल्यावर किडींच्या प्रादुर्भावाची पातळी ओळखण्यासाठी एकरी आठ याप्रमाणे शेतात पिवळे चिकट सापळे लावावेत. प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पाच टक्के निंबोळी अर्काची म्हणजेच पन्नास मिली एक लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा आझाडिरेक्टिन एक पॉईंट पाच टक्के ई सी पाच मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. सोबतच एक ग्रॅम धुण्याचा सोडा एक लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा चांगल्या गुणवत्तेचे सरफॅक्टंट देखील मिसळून वापरता येते. प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या वर म्हणजेच दोन किंवा त्यापेक्षा जास्त तुडतुडे प्रति पानांवर दिसले तर पंचेचाळीस ते साठ दिवसांदरम्यान फ्लोनिकामीड पन्नास डब्ल्यू जी या कीटकनाशकाची झिरो पॉईंट चार ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आर्थिक नुकसान पातळी ओलांडल्यास कपाशीच्या वाढीनुसार पानांना लालसरपणा आल्यास ती हिरवी होऊन पिकाची वाढ पूर्वीसाठी होण्यासाठी एक टक्के युरिया म्हणजेच दहा ग्रॅम युरिया एक लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा दोन टक्के डी ए पी म्हणजेच वीस ग्रॅम डी ए पी एक लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा एक ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट म्हणजेच दहा ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. अशा प्रकारे प्रादुर्भाव ओळखून योग्य त्या उपाययोजना केल्यास कपाशीतील तुडतुड्यांना रोखता येतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.